अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय जाणून घेणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. यावर्षी पंधरा ऑगस्टच्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. बघा, श्रीकृष्ण जयंती श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेमध्ये श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार पंधरा ऑगस्ट अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. तर शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणं शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच बघा, कृष्ण जन्माष्टमीचा सण, कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव पंधरा ऑगस्टला साजरा करायचा आहे. पूजेचं शुभ मुहूर्त पंधरा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सोळा ऑगस्टला गोपाळकाला आपल्याला साजरा करायचा आहे. आता बघा, आपण उपवास पूजा याबद्दल तर जाणून घेतलेलंच आहे, पण आपल्या कुटुंबातील, आपल्या स्वतःमधील जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत, आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या येतात, आपण हाती घेतलेल्या कामाला आपल्याला यश मिळत नाही, घरामध्ये बरकत नाही, या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, जेणेकरून बघा आपलं पिढ्याना पिढ्याचं दारिद्र्य नक्कीच दूर होईल. मग आता आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या काही वस्तू टाकायच्या आहेत, बघा आपल्याला त्या अगदी छोटं सहा महिन्याचं बाळ जरी असेल ना, फक्त काळजी घ्या बाळाच्या डोळ्यामध्ये वगैरे जाणार नाही याची आंघोळ घालताना बाळाच्या पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील टाकायचं आहे. आणि अगदी आजी आजोबा वयोवृद्ध असतील त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या ज्या वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत. बघा, आता श्रीकृष्णांना गाय अतिशय प्रिय आहे, हे सर्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग आपल्याला या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पंचगव्य देखील टाकायचे आहे. तसेच पंचगव्य जर नाही मिळालं आपल्याला कुणाला, तर बघा आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तीळ हे दारिद्र्यनाशक आहे. थोडीशी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे.
तुळशीचे पानं टाकायचे आहेत आणि आपल्याला गोमूत्र किंवा मग गोमूत्र मिळालं नाही तर मग आपल्याला गंगाजल देखील टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा जो प्रभावशाली उपाय आहे तो आपल्याला जन्माष्टमीचा आपल्याला ज्या दिवशी उपवास करायचा आहे त्या दिवशी आपल्याला हे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत. बघा, पंचगव्य तुम्हाला कुठेही पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी पंचगव्याची पुडी तुम्हाला मिळून जाईल. आता पंचगव्य म्हणजे बघा, शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप या सर्व वस्तूंनी बनलेलं पंचगव्य आहे. आणि पंचगव्य टाकलं तर मग तुम्ही तुळशीचे पानं या जरी गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही या जरी गोष्टी सगळ्या गोष्टी टाकल्या तर उत्तमच आहे. पण बघा, आता कधी कधी आपल्याला गोष्टी माहीत नसतात आणि समजा जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण असे माहितीपूर्ण व्हिडिओ समजा दुपारी बघितले तर मग वेळ निघून गेलेली असते. मग काय करा, आपल्याला जर पंचगव्य अन्न नाही झालं तर तीळ आपल्या घरातच असतात, तुळशीचं पान आहे आपल्या घरामध्येच आणि या गोष्टी हळद आहे आपल्याकडेच, जेवढ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत तेवढ्या जरी गोष्टी टाकल्या का तरी देखील चांगलं आहे. बघा बघा सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, जीवनातील समस्या दूर होतील, आर्थिक अडचणी देखील दूर होतील, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच करा. आणि बघा तुम्हाला आणि कोणताही उपाय करताना मात्र विश्वासाने करा. मनात किंतु परंतु आणले की आपण जो काही उपाय करतो त्याचा रिझल्ट भेटतच नाही आपल्याला. आणि मी हा उपाय केला, मी हा उपाय केला तर लगेच सांगत जाऊ नका, कारण की बघा प्रत्येकच व्यक्ती आपल्यासारखी स्वच्छ मनाची असेल असं नाही. त्यामुळे आपल्याला जाणवत देखील नसतं की आपल्याला कधी कोणाची दृष्ट लागलेली आहे. म्हणून ज्या काही सेवा करायच्या, जे काही उपाय करायचे तर ते कधीही गुप्तपणे केले तर त्याचं फळ बघा शंभर टक्के मिळतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.